आज कसा ये दा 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 ना येडा बागडा माणूस बालाजी पाटील सोळा दिवसापासून बसलाय म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना इथे येऊन थोडं बसायला जागा झाले का नाही पेंडल मध्ये बसाव कोण तरी आपला हक्काचा लढा उभा केलेला माणूस दिसल्यावर आपल्याला इथे येता येऊ लागले ना कधीही या मंडपामध्ये एवढ्या कमी संख्या नाही आहे सोळा दिवसात त्याच्यामुळं आपला लढा लिंक शेअर करा योग्य दिशेनं चाललाय बोल बावीस वर्ष कंत्राटी काम करणाऱ्या आणि अठरा वर्ष फुकट काम करणाऱ्या धनंजय नागोरगोजेच चित्र डोळ्यासमोर ठेवा आणि तुम्ही केला सहा महिन्याचं प्रशिक्षण आणि एवढं लगेच घायकुतीवर आला होता कवा सर कठड्याहून मारतो जाळ्याहून मारतो तिकडे जातो इकडे जातो गेलं पाहिजे ते फायदे म्हणलेले हो <laughs> बरो बरोबर आहे म्हणलं <laughs> काल जायलाच पाहिजे होत म्हणलेले आणि उद्या शंभर पन्नास पोराच्या अंगावर गुन्हे दाखल करून आल्यावर अशा बालाजी पाटील म्हणलो आमच्या लेकरावाला पशिवलं तिथं नेऊन आजाद मैदानावर हेच पालक म्हणतात तुम्ही तुम्ही असलं चुकीच करायचं नाही गोंधळ आहे म्हणून गुरुत्व दिला म्हणजे जिल्हाध्यक्षाने धाराशिवचा काय प्रमाणा त्याचा सत्कार करा नागरी त्याचा <laughs> नागरी सत्कार करा त्या शिवाजी सरकार त्याच्यामुळं आम्ही काळजीपूर्वक लढा लढतोय लड़ निर्विकार तुम्ही नाराज होऊ आहे गडचिरोली आणि अंतर किती आहे आम्हाला माहिती आहे गोंदिया आणि मुंबईचं अंतर किती आहे माहिती आहे तेवढ्या लांबून लोक येऊ लावून भावानो तुमचं तुम हे योगदान आणि तुमचं हे बलिदान वाया जाणार नाही

पाच महिन्यापर्यंत लढा लड़ा लढायला आपल्याला आधार आहे लढा काही आपला जी आर निघाला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून प्रशिक्षणार्थ्यांनी रस्त्यावर उतरून आपली उग्र भावना दाखवली आहे आणि या आझाद मैदानावर पूर्वीचे दोन आंदोलन आणि हे आझाद मैदानामध्ये आपलं तीन तारखेला सुरू झालेलं उपोषण या सगळ्या आपल्या आंदोलनावर कळस चढवण्याचं काम केलंय आणि तेव्हा कुठं आपल्याला पाच महिन्याचा वाढीव मुदत घेतली पण खरंच सगळ्याला तर मनातून आनंदच झालाय पाच महिन्याचा जी आर मिळाला आपण शासनाला काय आम्हाला ते मान्य नाही आम्हाला ते नकोय आम्ही इथं आंदोलन कर्जेपर्यंत जॉईन झाले भावानो बहिणी हजार मान्य नाही म्हणून तुम्ही कुठं मसलात जात का गेले आंदोलन आपण केले आणि अडोतीस हजार ज्वाइन झाले हे न थांबणारी प्रक्रिया पण जनताची संख्या जास्त आहे पण त्याच्यामुळं आपणाला जरा शासनाला नाराजी दाखवला ना आपण आणि ती नाराजी दाखवण्यामध्ये आपणाला अधिकार आहे आम्हाला कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे पाच महिने नंतर पण ठीक आहे पाच महिने मी वाढलो सहा आठ आणि दहा मध्ये काय होतंय हो प्रवास खर्च हो व्हायना गेलाय प्रवास खर्च व्हायना गेला आपला त्याच्यामुळं त्याच्यात मानधनात वाढ करा आणि आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या ही शासनाला आपली उग्र भावना पाच महिन्यानंतर दाखल्यावर पुन्हा आज पुढचे दोन वर्ष काम होती आता आपल्याला आपली बाब पोळी शिकून घ्यायची म्हणून आपण ही कळून समजून उमजून लढाई मैदानामध्ये दिवला या तर आधी आपण डायरेक्ट दुधाचा अभिषेक देवेंद्रला घातला असता डायरेक्ट हो या देवेंद्रजी आम्हाला तुम्ही पाच महिन्याची मुदत दिली वाढवून लय खूप छान केलो आता तुम्हालाच आम्ही महादेवाचा अभिषेक केले असत तुम्हाला दुधाचा आंघोळ घालणार आहोत म्हणलं पण आपल्याला हे आवडलं नाही आता आम्हाला म्हणजेच वाट नकोय आता मला सांगा इमानदारीने सांगा किती आंदोलन यशस्वी झालं नाही त्याच्यातले जाऊन जॉईनिंग करत एक बिराज नाही एक मिरत नाही मला माहित नाही का तरी विरोध करला पार्किंग संख्या जमली की आपल्याला जोश येतो आणि संख्या गेली की आपला आता भाषण जास्त आपला आता जिल्हा कोणता राहिलाय झाले का तुमचं समाधान म्हणजे आंदोलन असं करायचं होतं तसं करायचं होतं त्याच्यावर आता जरा बोलायला लावले निर्विकार खुश झाला का नाही नाराजी गेली का नाही समाधान नाही जी आर दिल्यावर बी नाही का मग लागते बावीस वर्ष लढाव लागते सहा महिन्यातच तुम्ही एवढे बेजार झाला की आता तुम्हाला काहीतरी दुखणं लागले का काय असं वाटलं तुमच्यावर ट्रीटमेंट करायची वाटलं मोठा लढा हा सोपा नाही लढा हा आम्ही म्हणतो तसा सोपा नाही तुम्हाला बी कळलंय तुम्हाला बी कळलाय वर्धा परीक्षा देणाऱ्या पोराची तुम्हाला लक्षात येत रोज शंभर पोरांची व्हॅल्यू झाली तुमची का बुद्धी घाण टाकला पाटील साहेब तुम्ही असलं का करायला आम्ही शिकलेल्या लोकांनी कुठे जावं म्हणलं जागा निघाल का म्हणलं पुन्हा तुमच्या जर अशा रोजगारी लोकांना जर जागा जो

कालच्या पेक्षा पण जास्त संख्या घेऊन कारण मी वीज जिल्ह्यामधून येतो आणि आंदोलन आमच्या पाच पाचवीलाच काय करणं आम्हाला म्हणजे मिळत नाही हा कारण कालच्या पेक्षा पण आम्ही दुप्पट संख्या घेऊन बारा वर्षा आम्ही रस्त्यावर उतरलो म्हणजे आंदोलनाने दुसऱ्या आंदोलनाच्या म्हणजे निमित्ताने पण त्यांचं नियोजन असं असतं ते काय करायचं एका गाडीमध्ये वीस लोक कोंबायचे आणि शहरामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी सोडायचे कोण कुठे केलं काही मिळत नाही हे त्यांचं नियोजन परफेक्ट असत आणि उग्र आंदोलन दादल त्यांना एवढं सोपं आहे शांततेच्या मार्गाचं आंदोलन त्या त्यांना दखल घ्यावा लागलेली आहे असे आंदोलन आमच्या जिल्ह्यामध्ये झालेत आणि ते आंदोलन आम्ही अगदी जवळून पाहिले आणि खरोखर आम्ही भाग्यवान आहोत आमच्या परिसरामध्ये असे काही माणसं आहेत आम्ही त्यांच्याकडून पण या प्रश्नाविषयी काही मार्गदर्शन आपल्याला मिळतंय का संत सर आपला मधील सर्वच आपल्या जायचंय त्यांच्या आपण बसू आणि तुम्ही आम्हाला याच्यावर काहीतरी पर्याय सांगा आणि नक्कीच तो माणूस कुठल्याही प्रकारची जात धर्म पंथ न पाहता ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच हा विश्वास आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे आणि आपण देखील कोण आहे कुठले आहेत कोणासाठी काय करतात हे न पाहता आपण सर्वांनी त्यांच्यापाशी जाऊ त्या ठिकाणी आपण एक दिवस बसू त्यांचा आपण वेळ घेऊ आणि ते आपल्याला सांगतील त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे कुठलीच शंका नाही त्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या वतीनं आपण आपली तयारी करू आपला एक दिवस आपला वेळ ठरवू आपण त्यांच्या जाऊन चरणापाशी बसू त्यांच्या पायापाशी बसू त्यांच्या पायाच्या धुळीच्या किमतीची पण आपण नाही ही वस्तू किती आहे आपण ही मान्य करू त्याच्यापाशी जाऊ आपण त्या ठिकाणी बसू त्यांना बोलू तर आपल्या हे आंदोलन आपण कसं केलं होतं यांच्यापेक्षा वेगळं कसं करता येईल ते आपल्याला नक्कीच सांगतील बस एवढंच ह्या ठिकाणी सांगतो yes, थँक्यू आता आपला मुद्दा चाललाय आता महाराष्ट्रभर आंदोलन पेटवायचा लोकशाही मार्गाने अहो मुठभर मिठाच्या सत्या सत्या सत्याग्रहानं मुठभर मिठाचा जो सत्याग्रह केला त्या सत्याग्रहानं इंग्रजाला पाठवण्यात मोहब गांधीजीला यश आले हो चाली यात्रा काढली ती सारखी नाही दोन किलोमीटर चालून तिथं झोपायची तीनशे ऐंशी किलोमीटरची झाली यात्रा होती का तीनशे ऐंशी बघा आणि आपले बाबा संध्याकाळी निघाले आणि सकाळी झोपले संध्याकाळी कोण चालतंय का त्यांनी निघाले संध्याकाळी आणि चलायच्या एरियात झोपले अरे गबरू असले थोतांड तरी आंदोलन करण्या गेला आ, निर्विकार काम आमचं मी थोतांड वाटलं जायचंय कटडी वडून हा जायचंय का चाड्यावर ओलांडून पाहिजे संख्येच्या बळावर कशाला एवढे हवं तेवढी जाऊ आता नको का म्हणा तर आपण तयार होतो आ चला त्यांच्याच मनावर चला आता चलायचं आपल्याला आतापासून आंदोलन हा म्हणजे जोरावर आपण जावं संख्या झाली म्हणून काही बळाचा वापर चुकीच्या ठिकाणी करायचा नाही हा चला आता दुसरा जिल्हा अकोल्याचं काय ठरलं अकोला झालं गोंदियाचं काय ठरलं गोंदियाचं बोलले ना तुम्हीच बोलले ना काय ठरलं तुमचं गोंदिया करू आपण नियोजन काय करायचं म्हणजे इथं जे ठरल ते तुम्ही करायला तयार आहोत हा ठीक आहे आता सर्वांमध्ये जे निर्णय होईल कोणी याचं नाव लिहा निर्विकार देवनगुर निर्विकार गोंदियाची लाईव्ह तुम्हीच घेतली होती ना हा चला हा मोबाईल नंबर सांगा निर्विकार नाईन सिक्स थ्री तिकडे या तिकडे जावा धनाडंतर मिश्रांना नंतर एक नाव द्या त्या पण धनाडीच्या दिसलं दिसायला पातळ पण लढायला खंबीर नाही आता आपण काय करू प्लॅनिंग करून पुन्हा जो दिवस आहे ना आपलं काही ठरलं तर आता पुढची प्लॅनिंग करायला आपल्याला एक घोषणा करू हा चला राहिला कुठला जिल्हा नाही सगळे कुठले झाले कुठला जिल्हा नंदुरबार नंदुरबार कोण आहे नंदुरबार नंदुरबारचा कोणी जिल्हाध्यक्ष आहे का नाही तुम्ही आहेत तुम्ही जिल्हाध्यक्ष आहेत का आणि जिल्हाध्यक्ष कोण आहे नाही म्हणजे ऍक्टिव्ह आहेत का ते मग त्यांचंही नाव सांगा आणि तुमचंही नाव सांगा

आणि जो इथे काय निर्णय नाही पण गावाकडे चे नाहीची गाणी आम्ही करणार आहोत जो काही गाणी आपण निर्धन करणार आहोत पाच सात म्हणजे आठजणं चालेल त्यांच्यापासून